येत नाही असं आपल्या माइंडमध्ये कधीच ठेवायचं नाही. निगेटिव्ह आपण आता एक महिना विचार करायचा नाही अजिबात, कुठलाही प्रकार असो. तर हे सगळ्यात महत्वाचं आहे की तुमच्या मापामध्ये छातीचा भाग किती आहे आणि इतर बॉडीचा भाग किती आहे. आपण सारखे माप सगळ्यांचे बघितले असेल, तुम्ही म्हणले असेल की माझ्या बहिणीचं माझं माप सारखंच आहे, बरोबर, माझ्या मैत्रिणीचं माझं माप सारखंच आहे, पण तुम्हाला एक सारख्या म्हणजे एक सारखं फिगर असेल किंवा एकसारखी तब्येत कोणी दिसले का? नाही नाही, माप सारखे मग दोघी सारखेच असं आहे का? प्रत्येकीचं शरीराची घटना वेगळी. त्याचं कारण असं आहे की जरी चाळीस माप असेल, जरी पस्तीस माप असेल, तरी प्रत्येक पार्ट हा वेगळा वेगळा आहे. कोणाची छाती चाळीस असेल तर आर्मोल सोळा असू शकतं, एकोणावीस असू शकतं, वीस असू शकतं. कुणाच्या छातीची साईज बारीक असू शकते, अप्पर चेस्ट मोठी मोठी असू शकते. काही महिलांना पाठीमागच्या बाजूनी घड्या पडलेल्या असतात. पाच तारखे पाच तारखेपासून कंटिन्यू क्लास करणार आहे, मध्ये दोन दिवस असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सामान काय आणायचं ते सांगणार आहे. आपल्याला पेपर आणायचे, पेपर तुम्ही न्यूज पेपर जरी यूज केले तरी हरकत नाही, पण मार्कर यूज करा. मार्करवरती मला प्रिंट त्याच्यावरती कळणार आहे तुम्ही कशा पद्धतीने त्याच्यावरती मार्किंग करता येते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, आपल्याकडे ज्यांच्याकडे कुणाचा मशीनचा काही प्रॉब्लेम असेल तर तो व्यवस्थित करून घ्यायचा. शक्यतो फुल शटल मशीन असेल तर चांगली गोष्ट आहे, हाफ शटल मशीन असेल तर शिवायला कधी कधी प्रॉब्लेम होतो. आपण माप कसं घेण्यापासून काम कसं करायचं, कटिंग कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक महिन्यात शिकवल्या जातील. ठीक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रॅक्टिस. तुम्ही फक्त ऐकत राहिलात तर काहीच होणार नाही. आपलं काम म्हणजे पोहण्यासारखं आहे. पाण्यात जोपर्यंत तुम्ही उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला जमणार नाही. तुम्ही मी सांगितलेलं किती जरी ऐकलं आणि किती तुमचं पाठ झालं, पण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिकल जात नाही तोपर्यंत ते जमणार नाही. आणि तुम्ही प्रॅक्टिकल जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मला चुका तुमच्या काय होतात ते समजणार नाही. जर आज तुम्ही ब्लाऊज शिवून ग्रुपला फोटो टाकला तर मी सांगेन की ताई तुमची चूक कुठे होते. तुम्ही पेपर कटिंग करून टाकली तर मला कळणार आहे. तर कशी पेपर कटिंग टाकायची, कशा पद्धतीने ग्रुपवरती मेसेज करतात ते पाठीमागच्या ग्रुपचा सगळे फोटो मी टाकतो आपल्या ग्रुपला, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. ठीक आहे, की कशा पद्धतीने पेपर कटिंग असते, कशा पद्धतीने फोटो सगळ्यात आहेत. पाठीमागे आपले चार पाच ग्रुप आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही घाबरायचं नाहीये, कटिंग करायचं बिंदास. आणि आपल्याकडे काय होतं माहितीये, आपण काम करताना शंभर रुपये शिलाई घेतो पण रात्रभर झोप येत नाही आपल्याला, जे दुकानदारचं काम करतात. ठीक आहे, एखादा साधा ब्लाऊज घेतला वरून बोलले, आणि आपलं काम असतं की आपल्याला घरातल्या लोकांना आपली मान मानसिकता काय ते समजत नाही, एवढंच माहिती की हे ब्लाऊज शिवतात, पण खरं त्याच्यामागे मेहनत किती आहे, याच्यामागे स्ट्रगल काय आहे. तुम्ही एक ब्लाऊज जर घेतला त्याच्यामागे जर शिवायचं असेल तर पाठीमागे पुढे जर तुमच्याकडनं झालं थोडंफार तरी तुम्हाला झोप येत नाही, म्हणजे टेन्शन असतं त्या ब्लाऊजचं. ते टेन्शन वगैरे आता सगळं सोडून द्यायचं. हे आपलं काम आहे आणि हा खूप मोठा बिझनेस आहे. जर तुम्ही चांगलं काम शिकलात तर मंथली तुम्ही कमीत कमी पन्नास हजार ते तीस हजारापर्यंत इन्कम करू शकता.
गेल्या दहा वर्षापासून मी आणि माझी मिसेस हे दोघंही मुंबईमध्ये होतो, पण आता आम्ही गावाकडे शिफ्ट झालेलो आहे. माझं प्रॉपर फॅशन डिझायनिंग झालेलं आहे घाटकोपरला. त्यानंतर मी दहा वर्ष जॉब केला, नंतर स्वतःचं दुकान चालवतोय. युट्यूबच्या माध्यमातून आपली ओळख झालेली आहे, बरोबर. युट्यूबवरती व्हिडिओ टाकायला वेळ भेटत नाही, त्याचं कारण आहे की दिवसाला तीन बॅचेस असतात, प्लस शॉपचं काम असतं. बऱ्याचशा ताई असतील आपल्या क्लासमध्ये की त्यांनी आधी क्लास केलेले असतील कुठेतरी छोटेफार, ठीक आहे, ऑफलाईन म्हणा ऑनलाईन म्हणा. सगळीकडे एक प्रॉब्लेम असा आहे की कोणीही सगळ्या गोष्टी सांगत नाही. मी स्वतः जिथे शिकलो तिथेही तोच प्रकार आहे. काय होतं, टेलर लोकांची काम करण्याची एक पद्धत वेगळी असते आणि शिकवण्याची एक पद्धत वेगळी असते. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते एक्सप्लेन करून कोणी सांगत नाही आणि त्याच्या मागचं रिझन अद्याप मला कळलं नाही की असं का करतात. आजपर्यंत महाराष्ट्रातला कुठला टेलर असा आहे की तो मशीन आणि कैची घेऊन बसलाय आणि आवाज देतोय कोणाला, माझ्याकडे ब्लाऊज नाही शिवायला या, असं झालंय कधी? प्रत्येकाकडे काम पडलेलं आहे. उलट चार चार दिवस गेलं तर काम भेटत नाही. म्हणजे एवढं काम आहे. मग एवढं काम असताना आपण जर आपली कला किंवा आपलं ज्ञान जर चार लोकांना दिलं तर चांगली गोष्ट आहे. आपल्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मागे आपण. आज मुंबईमध्ये जिथे आम्ही काम करायचो तिथे मॅडम लोक आहेत, पण कुठले आहेत माहिती आहे? कुणी शेट्टी लोक आहे, कुणी बाहेरचे आहे, कुणी मुंबई म्हणजे बाहेरचे आहेत. महाराष्ट्रात एका ब्लाऊजची शिलाई पाचशे रुपये. आजकाल प्रोफेशनल मशीन आलेली आहेत, पंचवीस तीस हजाराला चांगली मशीन भेटते. तुम्ही जर चांगलं काम शिकलात आणि दिवसाला तीन ब्लाऊज जरी शिवले तरी तुम्ही महिन्याला तीस हजार रुपयाचं काम करू शकता. प्रॉब्लेम काय आहे, आपण आपल्या कामाला दर्जा देत नाही. आपण स्वतःहूनच आपण काय, अरे काय ती शिलाई काम करते, काय ती ब्लाऊज शिवते, पण याच्या मागे किती मोठा बिझनेस आहे समोरच्याला कळत नाही. आणि त्याच्या मागे रिझन असं आहे की आपण आपलं स्टेटस वाढवत नाही. तर आपण आपलं स्टेटस आधी आपण काम परफेक्ट केलं तर तुम्हाला टेलर म्हणलेलं आवडेल की मॅडम म्हटलेलं आवडेल. ज्या दिवशी तुम्ही बुटीकचं लुक देणार आपल्या शॉपला, असं नाही की तुम्हाला दुकानच टाकायचं, तुम्ही घरातून सुद्धा काम चालू करता. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून माध्यमातून मागे अशा बऱ्याचशा ताई आहेत की आज चांगल्या स्वतःच्या पायावरती उभे आहेत, चांगले चांगले त्यांनी शॉप टाकलेले आहेत. पुण्यामध्ये जर कोणी असेल तर मी ऍड्रेस देतो, त्यांचा नंबर देतो, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. जवळजवळ आपल्या आतापर्यंत भरपूर बॅच झालेले आहे, ही सातवी आठवी बॅच आहे आपली. त्याच्यामुळं पहिला हा थॉट काढून टाका की आपलं काम कमी आहे किंवा आपलं काम काहीतरी असं टाइमपास म्हणून आहे किंवा साईड बिझनेस म्हणून, असं नाही समजायचं. आपल्या कामाला पहिला दर्जा द्यायचा आणि आपण जोपर्यंत आपल्या कामाला दर्जा देत नाही तोपर्यंत समोरचा देणार नाही. तुम्हाला मी त्या गोष्टी शिकवणार आहे ज्या गोष्टी कोर्सच्या विरहित टेलर लोक करतात, ठीक आहे. तुम्ही जर टेलर लोक गेले तर टेलर लोक कसे कटिंग करतात वेगळ्या पद्धतीनं, तुम्हाला सांगताना वेगळ्या पद्धतीने सांगतात. आपण आतापर्यंत जे काम करत आलो आपल्याकडे टिपिकल माप देतात, ठीक आहे. आता आपल्याकडे अप्पर चेस्टचं माप घेऊन कोण कटिंग करतं, माप घेण्याची पद्धत आहे, बॉडीवरती वेगवेगळ्या प्रकारचे माप घेतले जातात. मुलगी बाई आहे, तिची ऑल ओव्हर बॉडी मोठी आहे, छाती लहान साईजची. मग अशा वेळेस तुम्ही दोन्ही मापाला जर चाळीसची कटोरी यूज केली किंवा चाळीसच्या मापाचे कप्स यूज केले तर ते बसणार आहे का? नाही.
कस्टमरशी कसं बोलायचं, रेट कसे वाढवायचे, एकंदर गिरायकाची जर चूक झाली म्हणजे तुम्हाला कस्टमरची इथून पुढे भीती राहणार नाही. पंधरा दिवसांनी एकदम बिनधास्त तुम्ही काम करणार आहे. तुमची पद्धत त्याच्यात घ्यायची नाही. तुमची पद्धत थोडे दिवस, ज्या दिवशी तुम्हाला मी शिकवलेल्या गोष्टींचा रिझल्ट भेटणार नाही त्यानंतर तुम्ही तुमची पद्धत परत यूज करू शकता. ठीक आहे, पण आपल्याला प्रॉपर पद्धतीने जायचं. आपण थिअरी शिकणार आहोत. थिअरीमध्ये काय शिकवलं जातं की तुमच्याकडे कुठलंही माप जरी आलं तरी तुम्ही ब्लाऊज बनवणार आहे. मेन थिअरी काय असते, ब्लाऊज बनवण्याची मेन थिअरी काय असते, कटोरी ब्लाऊजची काय असते, फोरटकची काय असते, कॉलरच्या ब्लाऊजची काय असते, ह्या सगळ्या थिअरी तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तुम्ही एक अशी वही घेऊन यायची, ती वही इकडं, अशी एक वही आणायची आपल्याला, आणि मी ज्या पद्धतीने डायग्राम काढलेली अशा पद्धतीने एक साईडला डायग्राम काढून घ्यायचे, दुसऱ्या साईडला मी तुम्हाला लिहून देणार आहे. लिहून प्रत्येक जे कटोरी असेल, फोर्ट असेल, सगळ्यांचे डायग्राम लिहून देणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी अशा लिहिलेल्या असतात की तुम्ही नुसती वही जरी वाचली तरी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ठीक आहे, त्यामुळं तुम्हाला अशी वही घेणं खूप गरजेचं आहे. एक वही घ्यायची, पेन्सिल घ्यायची आणि न्यूज पेपर किंवा जे कार्डशीट पेपर भेटतात कलरचे ते पेपर उद्या किंवा दोन दिवसात घेऊन यायचे. मी ज्या दिवशी मी शिकवणार ते शिकवलेलं तुम्ही दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिस करायचे. चुकलं तरी चालेल, काही जमलं नाही तरी पण प्रॅक्टिस करायचे आणि त्याचे फोटो टाकायचे.
हॅलो दादा, सकाळी मी जो प्रॉब्लेम तुम्हाला सांगितला होता ना ब्लाऊजचा, लेहंग्यावरचा,
हो
हा असा ब्लाऊज आहे. स्टोन वर्कने भरलेला आहे दोन्ही बाजूने.
हा, मग आता त्याला ऐका, हा जो स्टोनवरती भरलेला ब्लाऊज आहे त्याला तुम्हाला फिटिंग करायची, बरोबर?
साईडला.
तर त्याला एक साईडला चेन, पाठीमागची बाजू त्याची प्लेन आहे का, पाठीमागच्या बाजूला पण वर्क आहे?
हा, पाठीमागच्या बाजूला सुद्धा वर्क आहे दादा. हे असं आहे.
बरं, ते आता प्रॉपर इथे दिसणार नाही, त्याचा प्रॉपर फोटो पाठवा आणि त्याचं कंबर किती आहे आणि ते किती लहान करायचे आपल्याला, ठीक आहे, किती फिटिंग करायची ते माप पाठवा मला. मी कुठे टीप मारायची आणि कशा पद्धतीने करायचं ते सांगतोय. सगळ्यात महत्वाचा विषय, तुम्ही त्याचे चार्जेस किती घेतले? आता इथे या ठिकाणी माझ्याकडे साध्या ब्लाऊजची शिलाई जी आहे अस्तरची ती पाचशे रुपये आणि डिझाईन ब्लाऊजची अकराशे रुपये प्लस शिलाई, बरोबर? मग आता इथे मार्केटमध्ये तेवढी शिलाई नाही, पण मला का देतात? कारण मी त्यांना तेवढं कुठे देतो.
बिना अस्तरचे साठ आणि लेस प्रमाणे मग डिझाईन प्रमाणे वाढत.
बर, आता तुमच्या तुमच्या गावामध्ये शॉप आहे का कोणाचं दुकान?
लास्ट पुढे कोणती? दुकान आहेत दादा, पण असं इतकं परफेक्ट फिनिशिंग वगैरे फिटिंग वगैरे म्हटलं तर सध्या तर मी काय म्हणजे माझ्याकडेच असतात ब्लाऊज असे जास्त.
मग तुम्हाला संधी आहे, तुमच्या गावात सगळ्यात टॉपला राहण्याची तुमची संधी, तुम्हाला उलट चांगली संधी आहे.
हो सर.
संधी तर आहे. हा, पण तरी इतकं छान छान शिवते ब्लाऊज, तरी पण म्हणजे रेट देत नाही.
तुम्ही घेत नाही, तुम्ही घेत नाही, ठीक आहे, तुम्ही किरकोळ नाही.
किरकोळ प्रॉब्लेम आहेत दादा, पण किरकोळ प्रॉब्लेम आहेत म्हणून घेत नाही असं नाही, घेत नाही.
ऐका, तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला एवढा विश्वास आहे की तुम्हाला असा दिवस कधीच येणार नाही, तुमच्या कामावरती दिवस की बसायची वेळ येणार नाही, बरोबर? एवढं काम असणार आहे. काय करायचंय तुम्ही एक सांगा, जर तुम्ही शंभर रुपये शिलाई घेऊन दिवसाला दहा ब्लाऊज शिवले, बरोबर, आणि पाचशे रुपये शिलाई घेऊन दिवसाला दोन ब्लाऊज शिवले, ठीक आहे, तुमच्यासाठी सारखंच आहे.
हो.
तुम्ही दिवसाला हजार रुपयाचं काम केलं, तुमचे आठ कस्टमर कमी झाले, पण तुमच्याकडे दोन स्टँडर्ड कस्टमर आहे, ठीक आहे, जे तुम्हाला पाचशे रुपये शिलाई देतात. आपल्याला काय करायचं, आपला रेट वाढवायचा किंवा कमी करायचा ती नंतरची गोष्ट आहे. तुम्ही जर कस्टमरचं काम करताय तर तुमचं दिवसाचं टार्गेट किती आहे. आपण काय करतो, एक ब्लाऊज घेऊन बसून दोन ब्लाऊज झाले, तीन ब्लाऊज, ते नंतर, पण तुम्ही दिवसाला हजार रुपयाचं काम करता की पाचशे रुपयाचं काम करता, तुम्हाला पंधरा हजाराचं महिन्याला काम करता का वीस हजाराचं करता की तीस हजाराचं करता, ते आधी लक्षात ठेवायचं. तो परफेक्ट काम शिलाई शिकल्याशिवाय एक्झिट होत नाही. आजपर्यंत सातवा आठवा ग्रुप आहे, तुम्ही कुठल्याही ग्रुपमध्ये कॉल केला तरी कोणी पण सांगेल की दादाजी शिकवलं एकदम परफेक्ट आणि खूप चांगलं काम चालू आहे आता. त्याच्या मागे माझी अट एकच आहे की तुम्हाला प्रॅक्टिस करायची. तुम्ही जर प्रॅक्टिस नाही केली तर तुम्हाला काहीच येणार नाही. तुम्ही फक्त ऐकत बसा, ठीक आहे. आणि प्रॅक्टिस का करायची, जर तुम्ही चुकत असाल तर मला कळायला पाहिजे ना तुम्ही चुकताय कुठे. तुम्ही जर मला पेपर कटिंग आज करून पाठवली तर मला कळणार आहे, मी सांगू सांगू शकतो तुम्हाला काय तुम्ही इथे चुकला, पण तुम्ही प्रॅक्टिसच नाही केली तर होणार नाही. दुसरी गोष्ट, वेळ भेटत नाही, वेळ काढावा लागतो आपल्याला. जर तुमची सुट्टी व्हायची असेल तर मला संध्याकाळी किंवा आदल्या दिवशी मला कॉल करत जा की दादा मी उद्या नाहीये, जमलं तर रिव्हिजन घ्या, महत्वाचा पार्ट आपण उद्या घेऊया, ठीक आहे. आपल्याकडे एक गोष्टीचं चार दिवस रिव्हिजन असतं, त्यामुळं मला आधी आदल्या दिवशी सांगायची. आपल्या ग्रुपची लिंक कुठेही शेअर करायची नाही. आणि जर तुम्हाला फोन चेंज करायचा असेल काही कारणास्तव, तुम्ही बाहेर असाल, फोन नसाल, तर मला आधी फोन करायचा, नंतर मी ती लिंक तिकडे पाठवली जाणार आहे. पुढे आजकाल काय झालं माहितीये का, आपल्या घरगुती ज्या महिला आहेत ज्या घरात काम करून एक चांगला इन्कम करू शकतात, ठीक आहे, चांगला स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतात, त्यांच्या घरामध्ये चांगला हातभार लावू शकतो, पण कधी जर त्या प्रॉपर शिकल्या तर. आणि काय होतं, तुम्हाला प्रॉपर येत नाही, काही गोष्टी तुमच्याकडून कमी राहतात हे तुम्हाला कळतं, म्हणून तुम्ही कॉम्प्रोमाइज कुठे करताय, शिलाई बरोबर, तुमच्या इन्कम बरोबर तुम्ही कॉम्प्रोमाइज करताय. ज्या दिवशी तुम्ही टेलर सारखं परफेक्ट काम कराल ना, त्या दिवशी तुमच्याकडे कोणी बोलणार नाही असं की शिलाई तुम्हाला देणार नाही किंवा येत्या महिन्याभरातच तुम्हाला त्या गोष्टींचा फरक कळणार आहे. बऱ्याचशा अशा ताई असेल ज्या बाहेर जॉब करतात, मागच्या ग्रुपमध्ये दोन तीन ताई अशा होत्या ते हॉस्पिटलमध्ये कचरा उचलण्याचं काम करायचे.
पेपर पॅटर्न वगैरे म्हणजे परफेक्ट मुंडा, शोल्डर हे म्हणजे त्याचं मला मेजरमेंट व्यवस्थित जमत नाहीये. परफेक्ट असं मला परफेक्ट शिकायचं एकदम.
ओके ओके, काळजी करू नका, एवढ्या दहा पंधरा दिवसातच तुम्हाला समजेल भीती तुमची कुठे जाणार तुम्हाला समजणार नाही. आपल्या क्लासमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही भीती आणि हे टेन्शन असतं ना ब्लाऊज असण्याचं, हे तुम्ही सोडून द्या.
कारण मला
तुम्ही एकदम हॅपी माइंडनी काम करणार आहे.
मला पण असं परफेक्ट.
काम यायला पाहिजे दादा.
ताई कुठून बोलताय तुम्ही?
भुसावळ भुसावळहून दादा, जळगाव जिल्हा.
बर, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
आणि डिझायनिंग वगैरे, पॅन्टचे गळे वगैरे मला खूप आवड आहे सर.
सगळं सगळं काहीच हरकत नाहीये. तुम्ही काय करा आता पूर्णपणे एक महिना कंटिन्यू. हे बघा, आपण जर कोर्स लावतोय म्हणल्यावरती त्याच्यामागे आपल्याला वेळ देणं गरजेचं, ठीक आहे. आपण एखाद्या शाळेत ऍडमिशन केलं तरी आपण पोराला सांगतो अभ्यास कर शाळेत ऍडमिशन घेतल्यानंतर. का सांगतो? कारण ते एक शिक्षणच, बरोबर. आपलंही एक इंजिनिअरिंग पेक्षा कमी नाहीये, आपलं क्षेत्र खूप मोठं आहे. जर प्रॉपर फॅशन डिझायनिंग करायला गेले, मी सात लाख रुपये घालून नऊ वर्ष घातले. किती? नऊ वर्ष काम केलं मी. मला सात लाख रुपये दिल्यानंतर नऊ वर्षात एक रुपया भेटला नाही, पण पुढील दोन वर्षामध्ये माझे सगळे वर्ष वसूल झाले. रुपयाचा नाहीये आणि आपला कोर्स एक महिन्याचा पण नाहीये. आपण मी काय करतोय, फक्त माझं एकच आहे की आपल्या ग्रुपमध्ये किंवा पाठीमागच्या ग्रुपमध्ये जेवढ्या ताई येतात ह्या कोण येत माहिती सगळ्या, की लहान मुलं असतात घरामध्ये किंवा संसारिक आहेत सगळे, त्यांना वेळ भेटत नाही, ठीक आहे. आज ते इन्स्टिट्यूट मध्ये जाऊ शकत नाही, तिथे दिवसभर बसू शकत नाही, ऑफलाईन क्लास करू शकत नाही. शिकण्याची तर खूप इच्छा आहे, ऑनलाईन सर्च केलं, युट्यूब बघितलं तरी प्रॉब्लेम आहे, निम्म कळतं निम्म कळत नाही. कारण आजकाल काय झालंय, कंटेंट मागं सगळे, पूर्णपणे माहिती कोणी देत नाही, कोणी ना कोणी हातचा राखून ठेवतं. पण आमच्या सरांनी जे मला शिकवलं त्यामुळे माझी एक अशी असा फायदा झालेला आहे की मी जेवढं ज्ञान दिलं तेवढा माझा फायदा झालेला आहे. आजपर्यंत मला बसायची वेळ आलेली नाही, ठीक आहे. तेव्हा ही गोष्ट तुम्ही आता थोडे दिवस सोडायची आणि आपण जे आता शिकणार आहे पुढे त्याच्यात तुम्हाला कळेल की कशा पद्धतीनं तुम्ही स्वतः कशी दादा ही गोष्ट आम्हाला माहीतच नव्हती. आणि एवढा पैसा याच्यात ते बाहेरची लोक, मला एका गोष्टीची कायम शोकांतिका वाटायची का माझ्या घरातले किंवा माझ्या मित्रपरिवारातले दुसरीकडे जाऊन दहा हजार रुपये वीस हजारात काम करतात आणि मी युपीच्या एका माणसाला चाळीस हजार रुपये पगार देतो. आज जर आपलाच कोणीतरी माणूस असता तिथे तर आज आपल्याला समाधान वाटलं असतं त्या गोष्टीचं आहे की असं काही नाही की आपण पंधराशे रुपये घेतले मग आपण शिकलो किंवा नाही शिकलो, ही हे थॉट सोडून द्या थोड्या दिवस. तुम्ही येत्या पंधरा दिवसामध्ये आपण पुढे काहीतरी घरात बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही काहीतरी करू शकता. भरपूर ह्या क्षेत्रात भरपूर इन्कम आहे, भरपूर साऱ्या गोष्टी, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही परिसरात असू द्या. भिवंडीचे एक दादा आहेत आपल्याकडे, त्यांची मिसेस सुद्धा माझ्याकडे कामाला होते. ते पंप पेट्रोल पंपवरती काम करायचे. त्यांनी त्यांच्या मिसेसला विरोध केला सुरुवातीला शिकण्यासाठी की तू शिकायचं नाही म्हणून, कशाला टेलर काय काय नादी लागते. आणि दोन महिन्यानंतर त्यांनी फोन केला, म्हणे सर मला पण शिकवा. आज परिस्थिती अशी की त्यांची मिसेस दिवसाला हलक्या हाती नऊशे ते आठशे रुपयाचं डेली काम करते, तीस चाळीस हजार रुपये पगार पडते, त्यांनी बारा हजार रुपये तिथे बारा तास काम करते.